निवडणुकीनंतरच्या जल्लोषातून पेठवडगावमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रभागातील उमेदवार निवडून आल्यानं फटाके उडवायला सांगितल्याच्या संशयातून हद्दपार आरोपीनं आपल्या मित्राच्या मदतीनं भर बाजारपेठेत तरुणावर एडक्यानं जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात 25 वर्षीय रतन आप्पासो पाटोळे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या कोल्हापूरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी दोघा संशयितांना रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगर परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडली होती. या निवडणुकीत प्रभागातील उमेदवार निवडून आल्याच्या आनंदात फटाके उडवण्यात आल्याच्या संशयातून ही थरारक घटना घडली. जखमी रतन आप्पासो पाटोळे हे साळी गल्ली परिसरात राहत असून ते बाजारपेठेत हार विक्रीचा व्यवसाय करतात. संशयित आरोपी सागर राजेंद्र खोत हा त्याच गल्लीत शेजारी राहत असून तो हद्दपार गुन्हेगार आहे. यापूर्वीही फटाके उडवल्याच्या कारणावरून सागर खोत यानं रतन पाटोळे यांना मारहाण केली होती. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल होती. बुधवार दिनांक 24 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमाराला हद्दपार आरोपी सागर खोत आणि त्याचा मित्र आयुब मेहबूब सरकावस यांनी भर बाजारपेठेत एडक्याच्या सहाय्यानं रतन पाटोळे यांच्या डोक्यावर, तोंडावर आणि पाठीवर जीवघेणा हल्ला चढवला. हल्ल्यानंतर दोघेही आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. गंभीर जखमी रतन पाटोळे यांना तत्काळ पेठवडगावमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापूरला हलवण्यात आलंय. या प्रकरणी उज्ज्वला आप्पासो पाटोळे यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. दरम्यान संशयित आयुब सरकावस यानं स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एडक्याला धार दिल्याचा फोटो स्टेटसवर ठेवला होता, जो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दोघा संशयितांना रात्री उशिरा अटक करण्यात आली असून आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.